So hello everyone, welcome back to our channel Winners Education. No रट्टा, only smart study. या ठिकाणी आपल्या चॅनलवरती सर्व पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मुलांनो, आपण काय करत आहोत, इयत्ता तिसरीचा स्कॉलरशिपचा इंग्लिश आणि बुद्धिमत्ता या विषयाचा पेपर आपण या ठिकाणी सॉल्व करून घेत आहोत आणि आपले बरेच प्रश्न प्रश्न क्रमांक 62पर्यंत आपले काय झाले आहेत, सॉल्व झालेले आहेत. ओके, सो आपण काय करणार आहोत आता या ठिकाणी पुढील प्रश्न काय करणार आहोत, कंटिन्यू करणार आहोत. तर लगेच बघूया प्रश्न क्रमांक 63. तर बघा, 63 नंबरचा प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती? आता या ठिकाणी काय दिलेले आहे आपल्याला, स्क्वेअरमध्ये संख्या दिलेल्या आहेत आणि त्याचा संबंध आपल्याला काय करायचा असतो, या ठिकाणी लावायचा असतो. तर बघा मुलांना, या ठिकाणी 17 2 आणि 15 25 5 20 अँड 17 7 आणि इथे क्वेश्चन मार्क आहे. तर या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी कोणती संख्या येईल हे आपल्याला काय करायचं आहे, फाइंड आउट करायचं आहे. तर बघा, दोन पद्धतीने आपण हे काय करू शकतो, सॉल्व्ह करू शकतो. 17तून 2 गेले की काय राहतात मुलांना, 15 राहतात. ओके, 25मधून 5 गेले की 20 राहतात, 17तून 7 गेले की किती राहतात या ठिकाणी, 10 राहतात. ओके, सो वजा किंवा 15 आणि 2 किती होतात, 17, 20 आणि 5 किती होतात, 25. तर कितीमध्ये 7 मिळवल्यानंतर 17 होतील, तर या ठिकाणी सुद्धा 10 येते. म्हणजे प्लस आणि मायनस अशा दोन पद्धतीने आपण काय करू शकतो, हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. सो आपलं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, 10. बघा क्वेश्चन नंबर 64, रिकाम्या चौकटीत कोणती संख्या येईल? आता या ठिकाणी काय आहे मुलांना, नीट लक्ष द्यायचे सर्वांनी. बघा या ठिकाणी एक स्क्वेअर दिलेले आहे आणि स्क्वेअरमध्ये साईडने प्रत्येक कडेला म्हणजे शिरोबिंदूला, जे शिरोबिंदू आहे त्या शिरोबिंदूंवरती आपल्याला नंबर दिलेले आहेत आणि आतमध्ये काय केलेले आहे, एक एक संख्या आहे. जर अशा पद्धतीचं उदाहरण आलं, या ठिकाणी ट्रायंगल असेल आणि मध्ये संख्या असेल 3 कोणांवरती, सपोज कधी कधी असं सुद्धा येतं. ओके, इथे इथे आणि इथे संख्या येतात आणि ट्रायंगलमध्ये पण काय केलं जातं, नंबर दिला जातो. तर अशा वेळेस काय करायचं आहे मुलांनो, तर ज्या कडेच्या ज्या संख्या असतात त्या सर्व संख्यांचा काय असतो, मधल्या संख्येशी संबंध असतो. तर बघा बरं, मग आता काय करूया आपण, 5 त्रिक 15, 6 चौक 24, 15 आणि 24 किती होतात, 15 प्लस 24. आता आपण हे करून पाहतोय. आता हे आन्सर मी तुम्हाला अशा पद्धतीने टेक्निकने करायचं असं मी तुम्हाला सांगत आहे. असं आपण फाइंड आउट करण्याची मेथड मी तुम्हाला सांगत आहे. 5 आणि 4 किती होतात, 9 होतात मुलांना, आणि 2 आणि 1 3, हे तर किती आहेत, 42 आहेत, हो की नाही. आणि या ठिकाणी किती आहेत, 39. सो आपल्याला काय करायचं आहे मुलांनो, <clears throat> आपल्याला आन्सर किती आलं पाहिजे, तर आपल्याला आन्सर पाहिजे 42. मग काय करायचं बघा बरं, 5 7 30, 3 चौक 12. तर मग 30 आणि 12 लगेच कळते की आपल्याला किती होत आहेत मुलांनो, या ठिकाणी 42 होत आहेत. म्हणजे आपली ही मेथड काय आहे, बरोबर आहे. मग या ज्या पद्धतीने इथे जसं केलं आपण तसंच सर्व होतंय का पाहूया. 4 त्रिक 12, बेत्रिक 6, 12 आणि 6 18 होत आहेत, बरोबर, एकदम बरोबर. म्हणजे हीच मेथड आपली काय आहे या ठिकाणी लागू केलेली आहे. मग या ठिकाणी कसं होईल, 6 पंचे 30 आणि 3 त्रिक 9, 30 आणि 9 किती होतात मुलांना, तर 39 म्हणजेच 39. कुठे आहेत, ऑप्शन क्रमांक 4मध्ये. 4 नंबरचा ऑप्शन आपलं काय असेल, करेक्ट असेल. लगेच बघूया पुढचा प्रश्न. ओके, <clears throat> बघा प्रश्न क्रमांक 65. आता बघा गटाशी जुळणारे पद ओळखा. 65 नंबरचं काय दिलं आहे, दोडका, कारले, भोपळा. आता याच्याशी जुळणारं ओळखायचं आहे आपल्याला, तर मेथी, वांगे, आंबट चुका आणि पालक. तर मेथी, आंबट चुका, पालक हे काय आहेत रे मुलांनो, तर हे आहेत पालेभाज्या. ओके, आणि आपल्याला काय शोधायचं आहे, तर आपल्याला शोधायचं आहे या ठिकाणी वेलीला येणारी भाजी, सो फळभाजी. आता ह्या वेलीला येणार आहेत आणि सगळ्या वेलीला येतात, परंतु ह्या फळभाज्या आहेत. सो या ठिकाणी वेलीला वांग वेलीला येत नाही, रोपट्याला येतं, पण फळभाजी आहे. सो वांगे आपलं काय असणार आहे या ठिकाणी परफेक्ट आन्सर असणार आहे. बघा प्रश्न क्रमांक 66, मोळी, गठ्ठा, संच. तर हे शब्द आपण वाचले की लगेच आपल्या लक्षात येते की हे काय आहेत रे मुलांनो, तर हे आहेत समूहवाचक शब्द. ओके, समूहदर्शक, कशाचा तरी समूह आहे. लाकडाची मोळी, पुस्तकांचा गठ्ठा कशाचा असतो, वह्यांचा गठ्ठा. संच कशाचा असतो, तर संच असतो पाठ्यपुस्तकांचा. या ठिकाणी लाकूड, पुस्तक आणि उपकरण हे एकवचनी शब्द आहेत. आणि थवा कशाचा असतो, तर थवा हा पक्ष्यांचा असतो. ओके, सो थवा आपलं काय येईल या ठिकाणी परफेक्ट आन्सर. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 67, 31, 97 आणि 73. आता हे नंबर पाहिले की लगेच आपल्याला लक्षात येते की हे काय आहेत मुलांनो, ऑड नंबर आहेत. ओके, बट या ठिकाणी काय आहेत रे मुलांनो, तर या ठिकाणी दोन ऑड आहेत, म्हणजेच ऑड नंबर तर हे यापैकी हे ऑड नंबर तर नाही आहे, म्हणजे फक्त ऑड नाही आहेत, ऑड आहेत परंतु खाली दोन ऑप्शन आहेत ना. जर ऑड नंबर फक्त असता तर एकच ऑड दिला असता. मग या ठिकाणी ऑड नंबर म्हटलं की मुलांना काय करायचं, एक ट्रिक सांगते तुम्हाला. <clears throat> ज्या वेळेस आपल्याला ऑड नंबरवरती प्रश्न येत असेल, ऑड नंबरवरती प्रश्न येत असेल, बघा <coughs> ऑड नंबर आले की समजून जायचं की त्यामध्ये काय असणार आहेत? Prime number. जर ऑड नंबर खाली 2 ऑप्शन असतील तर त्यामध्ये काय असणार आहेत? Prime numbers. मग प्राईम नंबर म्हणजे काय? तर मूळ संख्या. ऑड नंबरचा प्रश्न आला की लगेच काय करायचं आहे आपण, काय करायचं? मूळ संख्या शोधायला चालू करायच्या. आता या ठिकाणी आपल्याला ऑड नंबरच दिसत आहेत, हो की नाही? कुठे आहेत? तर मग आपण आता काय करूया या ठिकाणी बघा, 31 ही मूळ संख्या आहे, 97 ही देखील एकच मूळ संख्या कशामध्ये? 90 ते 100च्या दरम्यान असणारी आणि 73 ही सुद्धा मूळ संख्या. या ठिकाणी मूळ संख्या असणारे आता <clears throat> मूळ संख्या कोणत्या आहेत बघा आता या ठिकाणी. आता 24 तर मूळ होऊ शकत नाही कारण तो इव्हेन आहे, आहे की नाही? 2 ही सममूळ संख्या आहे. 15 पाड्यामध्ये येतो आणि 51 पण पाड्यामध्ये, म्हणजे उत्तर काय असणार आहे याचं? 2 हे उत्तर असणार आहे मुलांना. ओके, बघा 2 हे उत्तर असणार आहे. या ठिकाणी बरेच मुलं फसतात, त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. बघा पुढचा प्रश्न 68. या ठिकाणी गटाशी जुळणारं, तर या ठिकाणी कोणतं आहे गटाशी जुळणारं? ऑप्शन क्रमांक 3 हे सोपं आहे. बघा 69 नंबर 1 2 3, आता किती येतील? 4 येतील. ओके, <clears throat> बघा 70 नंबरचा प्रश्न काय आहे? आता या ठिकाणी अक्षरांसाठी काना उकार वेलांटीसाठी हे चिन्ह दिलेले आहे, तर आपल्याला त्यापासून काय करायचं आहे? शब्द तयार करायचा आहे, हो की नाही? मग बघा काय प्रश्न आहे, सारखा या शब्दाचा समानार्थी शब्द. सारखाचा समानार्थी शब्द काय होईल मुलांनो? तर समान. काय होईल? समान. मग स साठी काय आहे बघा बरं, स म्हणजे डॉट, मग डॉट येईल अगोदर, तर डॉट इथे दिसत आहे आणि नंतर चौकोन. स तर पूर्ण झाल्यानंतर चौकोन कशामध्ये आहे? याच्यामध्ये. मग इथेच आपला आन्सर निघाला, आपल्याला दुसरं बघायची गरज आहे का? नाही. मग पुढचं काना उकार वेलांटी बघण्याची काही गरज नाही आहे. ओके, सो सेकंड नंबरचा ऑप्शन आपलं काय असणार आहे? करेक्ट ऑप्शन असणार आहे. बघा पुढचा प्रश्न, लगेच 2-3 प्रश्न राहिलेत, पटपट घेऊया. संज्ञान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, संज्ञान अज्ञान. मग अला काय आहे मुलांनो? अला ट्रायंगल आणि ज्ञला स्टार. ट्रायंगल आणि स्टार फक्त 4 नंबरच्या ऑप्शनमध्ये. सो 4 नंबरचा ऑप्शन काय आला आपला? करेक्ट आला. एका सांकेतिक भाषेत 7ला 8 म्हटले, 9ला 10 म्हटले आणि 2ला 3 म्हटले तर 7 अधिक 9 अधिक 2ची किंमत किती येईल? बघा बरं मुलांनो, या ठिकाणी <clears throat> त्यांनी 7ला काय म्हटलं? 8 म्हटलंय, 8ला 9 आणि 9ला, तर 7 अधिक 9 अधिक 2ची किंमत किती? 7ला किती म्हटलं त्यांनी? 8 अधिक 9ला किती म्हटले? 10 अधिक 2ला किती म्हटले? 3. मग यांची बेरीज किती येईल मुलांनो? 10 आणि 8 आणि 10 किती होतात? 18, 19, 20 आणि 21. हो की नाही? यांची किती आले आपले? ऑप्शन क्रमांक 2 हे काय आले आपलं या ठिकाणी करेक्ट आन्सर आले. बघा पुढे जर 63ला 36, 75ला 57, 85ला 58, तर 97ला किती? या ठिकाणी काय केले मुलांना, खूप इझी आहे, फक्त अंकांची अदलाबदल केली, हो की नाही? मग 97ला काय करतील? 79, ऑप्शन क्रमांक 2. एखाद्या अंध व्यक्तीला रस्ता ओलांडता येत नाही, अशा वेळी तुम्ही काय कराल? 74 नंबरचा प्रश्न. आता हे काय आहे? सामाजिक बुद्धिमत्तेवरती प्रश्न आहे मुलांना. तर एखाद्या अंध व्यक्तीला रस्ता ओलांडता येत नसेल तर आपण काय करतो? रस्ता ओलांडण्यास मदत करतो, हो की नाही? म्हणून ऑप्शन क्रमांक 4 हे काय असणार आहे या ठिकाणी आन्सर असणार आहे. तुमच्या शेजारचा मुलगा आंघोळ न करता शाळेत येतो तर तुम्ही काय कराल? 75 नंबरचा प्रश्न आहे. तर तुम्ही काय कराल? त्याला दररोज आंघोळ करावी हे पटवून द्याल, आहे की नाही? का दूर बसाल त्याच्यापासून, त्याला चिडवाल, त्याचे नाव सरांना सांगाल, याचा काय उपयोग आहे का? नाही. हे काय आहेत? बॅड मॅनर्स आहेत, हो की नाही? आपण चांगलं कधीही मुलांना काय करायचं आहे, आपण चांगल्या सवयी लावायच्यात, हो की नाही? मग आपण त्याला दररोज आंघोळ करावी हे काय करू, पटवून देऊ. ओके मुलांनो, तर अशा पद्धतीने आपले 75 प्रश्न या ठिकाणी कंप्लीट झालेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, गणित आणि मराठीचे प्रश्न सॉल्व्ह करून घेणार आहोत. धन्यवाद.